संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शहापुरात जेष्ठांच्या वाढदिवशी संगीत मैफिल, कराओके सिंगिंग क्लबने जिंकली रसिकांची मने. सोनी सब टीव्हीवरील तारक मेहता का उलटा चष्मा या हिंदी मालिकेतील गोकुळधाम सोसायटीमध्ये गुण्या गोविंदाने नांदणाऱ्या शेजाऱ्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शहापूर शहरातील गुजराती बाग कळंबे या ठिकाणी नुकताच ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस संपन्न झाला. यावेळी येथील प्रसिद्ध गायक बिपिन देवनूर यांचा कराओके सिंगिंग क्लब यांचा हिंदी मराठी गीतांचा सुरेल संगीत हा कार्यक्रम पार पडला. गुजराती बाग येथील राधाबेन मलकसमुद्र तसेच विजय बोरसे या ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या उत्साहात व बहारदार गीतांच्या मेजवानीत वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रसंगी मेरे नैना सावण भादो, मुझको इस बात की तन्हाई, गेला हरी कुण्या गावा, आकाशी झेप घेरे पाखरा ही गीतं आपल्या कर्णमधुर स्वरांनी महेंद्र घुमरे, प्रदीप लोणे, एकनाथ बोरसे, बिपिन देवनूर या गायकांनी सादर केली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शांताबाई पाटील, निवेदक रश्मी गुजरे तसेच दिलीप साळुंके, रेश्मा देवनूर, नंदकुमार कुलकर्णी, निळकंठ बोरोल यांनी विशेष सहकार्य केले. अशा पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम गुजराती बाग येथे नियमित पार पडत असतात. ब्युरो रिपोर्ट, संघर्ष फास्ट न्यूज, शहा.